कुठून आले बाबा? कुठून आले तुम्ही?
रेटवडी.
रेटवडी. काय नाव? हां, काय आणले बाजारात?
काळे. काळे. गवार.
गवार भेंडी नेहमी असते का? इथून मागं जेवण नव्हतं, आता जेवण मिळायला लागले, काय वाटते?
छान वाटते.
जेवण केवढ्याला आहे?
50. 50.
स्वस्त आहे का महाग वाटते?
स्वस्त आहे.
बरं. संचालक मंडळाने बाजार समितीची आता ही नवीन सोय केली राजगुरुनगरमध्ये, चाकणमध्ये पहिली होतीच. काय वाटतं याबद्दल?
चांगली सोय केली, चांगली सोय केली.
कोणी केली?
संचालक मंडळ, सभापती, उपसभापती.
काय सभापतीचं नाव काय?
खेड कृषी उत्पन्न बाजार विजयसिंह शिंदे.
सभापतींचं नाव काय? चालेल. कसं आहे जेवण? काय वाटतंय जेवण झाल्यावर?
व्यवस्थित, उलट चांगलं झालं, सगळ्यांची सोय झाली, शेतकऱ्यांची पण बाहेर.
हां ना?
हां, मजबूत सोय झाली.
तुम्ही आता बाजारात आले का?
हां.
काय आणले?
काय आणलं नाही काही.
खरेदीला आले?
फुटेवाडी.
बरं बरं बरं. मग काय बाजारात असता का नेहमी?
हो.
काय आणता?
पालेभाजी.
पालेभाज्या. जेवायला मिळत नव्हतं, त्याच्याबद्दल काय वाटतं? आता जेवण मिळतंय.
हो, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? रेटवडीवरून आलात, काय नाव?
काळे.
पूर्ण नाव सांगा ना.
अंजना काशीनाथ काळे.
बरं बरं. इथं जेवण मिळायला लागले तुम्हाला, फार लांब नाही पण इथं मिळायला लागले, काय वाटते?
चांगलं आहे जेवण म्हणून आम्ही आलो.
हां ना?
कसं आहे जेवण ते बघायचं.
बाजारात नेहमी येता का?
हा?
राजगुरुनगरच्या बाजारात इथं नेहमी येता का?
हा, मग आता आमचा माल चालू आहे ना, गवार भेंड्या.
हां ना? बरं, चालेल. राजगुरुनगरच्या बाजारावर आवारात जेवण मिळायला लागलं, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं.
रास्त दरात जेवण मिळते. कुठून आले तुम्ही?
आम्ही
दोंद्यावरून आले. इथून मागं तुम्ही कसं जेवण करून यायचे का इथून गेल्यावर जेवायचे कसं?
जेवण करून यायचं.
जेवण करून यायचं. आता बिगर जेवणाचे आले, इथं जेवण चालू आहे, त्याच्यामुळं संचालक मंडळांनी चालू केलं हे जेवणाचा उपक्रम, त्याच्याबद्दल तुम्हाला चांगलं वाटतंय?
चांगलं.
इथून मागं झाला नाही त्याच्याबद्दल काय वाटतं?
पण झालं नाही.
मोठ्या आवाजात बोला. आता यांनी केलं ह्याच्याबद्दल काय म्हणा? शेतकरीच आहे ना तुम्ही?
शेतकरी, हा.
काय आणता बाजारात?
शेतकऱ्यांसाठी केलंय नाही ते चांगलं उपक्रम आहे.
हां. बरं.
आणि दुपारच्या टायमाला जेवण भेट
बरं, ताजं जेवण मिळतं.
क्वालिटी ही तीच पुढे राहिली पाहिजे.
बरं बरं, चल.
जेवलेलं.
आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. तुमच्यातलं कोण आहे शेतकरी? तुम्ही कुठनं आले?
हा, शेतकरी.
गुळानी.
गुळानी.
गुळानीवर.
काय नाव?
कोंडे बाबा.
हां, कोंडीबा वायाळ.
कोंडे बाबा आहे.
काय वाटतंय, जेवण चालू झालंय राजगुरुनगर बाजार समितीच्या आवारात?
जेवण एक नंबर, व्यवस्थित चांगलं.
तुम्ही नेहमी येता का?
हा, इकडे येतो की आम्ही.
मग समजा मागच्या वेळी भूक लागल्यावर काय करत होते तुम्ही?
काय खायची मिसळ आणि काय खायचं मिसळ.
हां, तेलकट कुठं काहीतरी वेगळं खायला लागायचं. आता जेवण मिळायला लागले, ताजं जेवण आहे.
जेवण एकदम चांगलं चांगलं.
सभापती आहे तर सभापतींना काय धन्यवाद द्याल का चांगलं नाही म्हणणार?
धन्यवाद.
हां ना, चालेल. बोला, मोठ्या आवाजात बोला जरा.
हा, मी कल्याण रामकृष्ण पांडे. कल्याण रामकृष्ण पांडे.
हां,
मस्त जेवण आहे. मी जेवायला आलो होतो, आज जेवायला आलो.
हां, कुठले तुम्ही?
गुळानी.
गुळानीचे. बरं.
इथं तरकारी वगैरे घेऊन येतो कधी मध्ये, पण म्हणलं आज जेवण चालू आहे, जेवण घ्यावं.
हां हां हां
मस्त डाळ वगैरे, भात बीत मस्त, चपाती मऊ मस्त, भाजी पण मस्त, टेस्टी भाजी एकदम मस्त.
हां. हे समजा बाहेर खायचं झालं असं तर खर्चही मोठा झाला असं, तेलकट खावं लागलं असं.
हा, खर्च 100 रुपये तर गेले असते बाहेर, 100 सव्वाशे.
हां, म्हणजे शेतकऱ्यांची सोय सभापतींनी केली, सभापतींना काय सांगणार?
हा, हा, सभापतीला धन्यवाद, धन्यवाद देतो.
हां हां, बरोबर, चालतं. लोक खुश आहेत. काय म्हणाल तुम्ही? आता हे काल परवाच चालू झाले आणि पहिलाच दिवस आहे, उद्घाटन काल परवा झालं ना, पण लोक खुश आहेत त्याच्यावर.
पहिल्याच दिवशी.
खरं तर आज आपण इथं सगळी गर्दी बघितली तर 2 दिवसापूर्वी आपण याचं उद्घाटन केलं आणि आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रतिसाद मिळेल. इथं आल्यानंतर सकाळपासून 100-125 लोक जेवलीत आणि अजून 100-125 लोक जेवले, तुम्ही 250-300 लोक हो लाईन लावून सगळे कुपन घेतात आणि 250-300 लोक पहिल्या 1-2 दिवसामध्ये त्या ठिकाणी जेवण करतात.
लाईन लावून लोक टोकन घेतात ते.
लोकांच्या मनामध्ये देखील एक समाधानाची भावना आहे आणि लोक आम्हाला देखील एक मनापासून समाधान आहे की ज्या गोष्टीसाठी आम्ही लोकांसाठी जी योजना तयार केली तो सर्वसामान्य शेतकरी घटक इथं येऊन अल्प दरामध्ये जेवण करतोय आणि त्याला चांगलं जेवण त्या ठिकाणी मिळतंय. त्याचा सगळ्या आम्हाला सगळ्या बाजार समितीच्या संचालक मंडळाला, बाजार समिती प्रशासनाला मनापासून अभिमान आहे आणि भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं अजून चांगली सेवा काय करता येईल हे सगळ्यांच्यासाठी त्या दृष्टीने आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आपल्या ह्या सगळा शेतकरी वर्ग जर बघितला तर कुणी अतिशय कुणी मेथी घेऊन आले, कुणी काय छोट्या छोट्या सगळ्या हे सगळ्या तरकारी वाहन या ठिकाणी घेऊन आले, कोण खरेदीला आले. आता इथं महिला आल्यात काही, अशा जो घटक आहे, समाजातला शेवटचा घटक आहे आणि ज्या घटकाला खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे, तो बाजारहाट करायला ह्या परिसरामध्ये तो राजगुरुनगरच्या परिसरामध्ये होते, त्याच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती ही सेवा अतिशय उत्तम आहे. आणि आमची भूमिका अशी आहे, भावना अशी आहे की चांगलं दर्जेदार जेवण भविष्यामध्ये देखील बाजार समितीच्या वतीने जसं चाकणला आम्ही दर्जा टिकवला आहे तशाच प्रकारचा दर्जा आम्हाला असं आता वाटायला लागलं की चाकणपेक्षा जास्त प्रतिसाद राजगुरुनगरच्या केंद्रावर त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपण जर या सगळ्यांची उपस्थिती बघितली, आमचं सगळं प्रशासन देखील मदत करते, सगळे शेतकरी बघितले तर निश्चितपणानं अजून चांगला प्रतिसाद उद्याच्या काळामध्ये या सगळ्या प्रक्रियेला आपल्याला दिसून येतोय. भविष्यात अजून यांच्यासाठी जे जे काही चांगलं करायचं तो करण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून त्या ठिकाणी करतोय.
कृषी उत्पन्न बाजार समिती खेड याच्या वतीनं जो हा भोजनालयाचा उपक्रम राबवलेला आहे, आता तो हा सतत टिकवणं ही एक खरी एक पुढं माणसाला गरज आहे.
गरज आहे. हां,
आणि शेतकऱ्यांची सर्व घटकातील सर्व समाजाची या ठिकाणी ही सोय होती. 50 रुपयामध्ये काय मिळतं आहे, त्यापेक्षा या ठिकाणी त्या गरजू लाभार्थी शेतकऱ्याला अडीअडचणीतील व्यापारी असो, कोणताही वर्ग असो, त्याची ही सोय केलेली आहे वेळेचं भान ठेवून, हे खूप मोलाचं आहे अत्यंत.
इथून मागं झालं नाही त्याच्यावर बोला, मोठ्या आवाजात बोला.
आता या ठिकाणी या मागं का झालं नाही, कसं झालं नाही, या संबंधीच्या ज्या तरतुदी, या संबंधीचं त्या राजकर्त्यांना आलेले अडचणी, या संबंधीवर बोलणं उचित होणार नाही.
इच्छा नव्हती का मागच्या लोकांना?
नाही नाही नाही, तो प्रकार नाही आहे. इच्छा असणं नसणं हा प्रकार नाही, परंतु आजच्या सभापतींचं जे कार्य आहे ते अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांनी काळाची गरज लक्षात घेऊन शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यांना या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारचं या ठिकाणी त्यांना योगदान किंवा या ठिकाणी त्यांनी दिलेली सर्वांना संधी ही अत्यंत उत्स्फूर्णीय आहे. चांगलं आहे, उपक्रम चांगला आहे.
धन्यवाद.
या मार्केटमध्ये जी माझं नाव दत्तात्रय रामचंद्र बोराडे, मुक्काम पोस्ट वाडा.
तुमचं नाव सांगा, नाव पहिलं. वाड्याचे आहे का?
हा, तर या मार्केटमध्ये जी अत्यावश्यक सेवा होती, आज सर्व गोष्टी पोटापाण्यासाठी केल्या जातात. आम्हाला असो, कष्टकरी वर्ग असो, शेतकरी असो, रात्रंदिवस शेतात राबणारी मंडळी आणि यांना इथं मार्केटमध्ये माल आणल्यानंतर जेवणाच्या साठी परत घरी जायला लागायचं आणि त्यावेळेला 5 वाजायचे यांना घरी जाता करता, माल विकून पट्ट्या करून हिशेब करून. तर ह्या सर्व गोष्टींमध्ये जो विलंब होत होता त्यावेळेला, तर आताच्या सभापती साहेबांनी जणू काही लक्ष देऊन अतिशय महत्त्वाचं काम केलं का बुवा आत्ताच्या काळात ह्या लोकांसाठी म्हणजे मार्केटमध्ये माल विक्री झाल्यानंतर पट्ट्या हिशेब झाल्यानंतर लगेच जेवणाची व्यवस्था, इथं शेतकऱ्यांनी यायचं, जेवायचं आपल्या आणि आपला हिशेब पट्ट्या घेऊन निघून जायचं, अशी अतिशय महत्त्वाची जी गोष्ट होती इथून मागं जी व्हायला पाहिजे होती. मार्केट कमिटी उत्पन्न कधी झाली मला काय माहीत नाही एवढ्या आधीचा इतिहास, पण त्याच्यानंतर ज्या आता प्रगत युगामध्ये जे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. पण आत्ताच्या सभापती साहेबांनी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन ही सुविधा उपलब्ध केली. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. आणि त्यांच्या वतीनं, सर्व कामगार वर्गाच्या वतीनं, कष्टकरी वर्गाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
ओके.
आणि
गुळानी काय नाव?
मंदा डोडे.
बोला ना, कधी आले तुम्ही?
9 वाजता.
काय घेऊन आले?
किस एपर घेऊन आले ते.
हां, झालं का विक्री करून?
राजमीची, हा.
मग आता जेवायची तुम्हाला?
राजमीची डाळ. हा.
म्हणजे सकाळी किती वाजता आलात?
8 वाजता आलो असं, पण येता येता 9 वाजले.
घरी येऊन घरी येऊन जेवायला नसेल मिळालं, घरची कामं उरकता उरकता.
नाही ना.
इथं आल्यावर सगळं काम झाल्यावरती तुम्हाला जेवायला मिळते, समाधान वाटते?
हा.
बरं आहे ना? बरं बरं, चल.
शेतकऱ्यांची जी जीवाभावाची संस्था आहे ती मार्केट कमिटी.
मोठ्या.
त्या मार्केट कमिटीमध्ये खऱ्या अर्थानं गरजूवंताला गरज ओळखून सभापती साहेबांनी व त्यांचे संचालक मंडळ असतील त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम या ठिकाणी केलं आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी जी अमर्याद थाळी म्हणजे भोजनाची जी व्यवस्था केली त्यांच्याबद्दल मी शेतकऱ्यांच्या वतीने सर्व संचालक मंडळाच्या व सभापती साहेबांचे आभार व्यक्त करतो. उल्लेखनीय काम आपण करत आहात. आपल्या पुढील कार्यात आपल्या वतीने शुभेच्छा देतो आणि ठिकाणी थांबतो.